आणि आजपासून मुलांची शाळा चालू होती, आवरायचा. आणि एकदाची आपले बाग खुरपून झाले सगळे आता. जण आणि हे नथ असे खरेदी केली खास वटपौर्णिमेसाठी. नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि इकडं माझ्या गुरांची झाडवट करून झाली आणि अंगण पण झाडून घेतले. धार काढली म्हशीची, धार काढली. आता दूध घरात नेऊन ठेवते आणि गुरांना वैरण टाकते. गुरांना वैरण टाकली सगळे. आणि आजपासून मुलांची शाळा चालू होती. आवरा चालू आहे. कोण दात घासते, कोण आंघोळ करते, तर कोण इकडे बाटल्या भरते. चला, पाणी चालू आहे, पाणी भरून घेते आता मी पण प्यायचं. 7:45 वाजले त्या आणि सगळ्या पोरांचं आवरले. आवरलं का सगळ्यांचं? आवरून आता बसच्या वाट बघत थांबले ती. बस आली आणि सगळे गेली वाटाला पळत आता. पोरं शाळेला गेली. चला आता मी कपडे धुवून घेते. आता कपडे धुवून झाले ते सगळे. आता गोर पाणी लावून घेते.
10 वाजले त्या आणि घरचं सगळं काम आवरून आलो आहे आता रानात. इकडं कालच्या राहिलेल्या अर्ध्या पातीला आली मी. खुरपी घेऊन जायची हेत ना. आणि पलीकडले पात घ्यायची आधी, एक पात राहिलेली आहे पलीकडं, नंतर परत मग हे राहिलेलं घ्यायचं अर्ध अर्ध. आता ह्यातनं खुरपी घेते आणि खुरपी घेऊन तिकडे पातीला जाऊ आता. आता हे वाटेच्या कडेची पात राहिलेली आहे खुरपायची, हे खुरपून घेऊ आधी सकाळ सकाळ आणि परत मग तिकडे राहिलेल्या पातीला जाऊ. 1:30 वाजले दुपारच्या आणि आता हे कडेची पात लागली. पहिले खुरपली होती त्याच्यामुळे जरा उरकली. गवत पण भरपूर निघले. तर आता इथं पाण्याची कळशी ती आहे, पाण्याची कळशी घेऊ आणि आता तिकडे राहिलेल्या अर्ध्या पातीला जाऊ आता.
ती बघल केल्यावर
तर आता इकडल्या ह्या अर्ध्या पातीला आलोय. ह्या पातीची पण बरीच आखणी ती खुरपायची अजून.
पाणी लय लांब केलं, इतकं लांब पाणी
हां, मला वाटलं खाल्लं बस असं वर घ्यायचं का मग? आता वरनं बसूया पातीला. काल चांगली चर्चा झाली त्यामुळे फिरून अजून रान मऊ झालं. पाऊस आल्यामुळेच घरी गेलतो काल अर्धा ठेवून. चला आता हेतनं बसू खुरपायला. आता 4:30 वाजले त्या आणि आपली आता पात लागली आणि एकदाची आपली बाग खुरपून झाली सगळे. आता हसते त्या आत्या, लय कंटाळा आले आज. पाणी प्यायला सुद्धा बसलो नाही आज, उभं राहूनच पाणी पेलोय.
खुरपत खुरपत ती अजून मधलं आले ह्याला. आता ती शरडाच्या गवतावर गवतावर
काय झालं?
सगळे खुरपण झालेलं आहे, मग दिसतंय डोकं इतकं तिथं पण ती शरडाच्या गवतावर गवतावर नेऊ काय उघडलं काय निघते
हे खालचं तुकडं आणि वरचं तुकडं सगळं स्वच्छ झालं खुरपून, तर हे मधलं तुकडं आता फिरंगच भरले अजून. आता नाही त्याला, आता आधी शेंगा काढून घेऊ आधी.
गवत काय करते पाऊस आला की दारू पिल्यावर येते काना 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 गवतच.
येते हां. जेवढं आपण खुरप्यानं हालून पोकळ करतोय का तेवढं गवत पावसाने लगेच येते हो. चला जायचं आता गवत घेऊन.
मग आता बसायचं का पातीला कुठल्या?
<laughs> कटाळा नाही का?
सकाळ धरणं बसून पाणी सुद्धा नीट घेतलं नाही, पाठ दिसणे होयासाठी होयासाठी कंटाळून गेला जीव आता.
चला गवत घेऊ आता शरडानं एक मोठं गठोडं आणि जाऊ आता घरी. पोरांची पण बस गेली आताच 4ला, 4:30 वाजले ते आता.
संध्याकाळच्या 7:30 वाजले त्या आणि मग अशी मी माळावरनं खुरपून आल्यावर कोटवाडीला गेलती, आत्ताच आली. माझ्याकडे पहिल्या दोन नथा होत्या, पण ती पूर्ण खराब झालत्या, त्याच्यामुळे आता ही नवीन नथ आणली. उद्या वटपौर्णिमा म्हणलं सण आहे कधीतरी आणावीच, नथ नवीन आणली. आणि पायातलं पण तुटलं होतं, त्यामुळे पैंजण पण आणलं. आणि योगायोग असा की लाडकी बहीण योजनेचं पैसे आलं तर 2 दिवसाखाली मागच्या, म्हणून पायातलं पण घेतलं. हे असं सिम्पल पैंजण घेतले. जास्त घुंगराचं वगैरे आवडत नाही मला, सिम्पलच आवडते ती. त्याच्यामुळे असं पैंजण आणि हे नथ अशा खरेदी केली खास वटपौर्णिमेसाठी. तुम्ही कुठे गेलता बरं? देवपाशी खेळत होता? अभ्यास केला का? तू काय अभ्यास केला नाही? हा, तुम्ही जायचंय ना उद्या? तुम्ही जावा की कुरवाडीला, ती गावात. मामानी कपडे घ्यायला पैसे दिले तुम्हाला दोघाला, कपडे घेऊन कटणी करून या.
कुठं आहे पैसे मला?
हा,
मला कुठं आहे पैसे?
पैसे आहेत की बाबाकडे दिले त्या मामांनी. काय घालायची का तुला?
काय
नथ घालायची का? पेन्शन घालायचं? ए पोरगी काय? आता आले किचनमध्ये आणि आता करायचं आहे स्वयंपाक. आज चपात्याला सुट्टी आहे, ज्वारीच्या भाकरी करायच्या त्या आता. तर आता भाकरी करायचं सगळं सामान घेते आधी किचन कट्ट्यावर आणि ज्वारीच्या भाकरी करून घेते.